हे करताना आपल्याला जर इथं सभा वाटप करायचं असेल तर हे काढावं लागेल काही करता इथं पोखर नाही नाहीतर हे आला होता अजित पवार आपल्या श्री करून गेला तसं काही करू नये शिर्डीच्या साईबाबाच जीर्णोद्धार केला आम्ही सिद्धिविनायक आपलं ते मुंबईच त्या ठिकाणचं जीर्ण

या दोघांना पण सांगत होतो त्याच्यात मी कोणाचा हस्तक्षेप काढून देणार ते माझ्या जे नियोजन खाते त्याच्या अंडर काम करणार म्हणजे निधीची मला काही अडचण येणार नाही कारण नियोजन खात्यात फायनान्स खात ते माझ्याकडे असल्यामुळं त्याला कसा निधी द्यायचा निधी एका काम आता घेतल्यानंतर निधी कमी पडलाय म्हणून काम नाही करणार मी येऊ देणार

विचारायच्या असतील तर त्याचही मी स्वागत करण्याचं आणि सगळ्या समाजाच्या करता आणि भावी पिढीच्या करता त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या हे करण्याची माझी तयारी आज साधारण रात्री आज अर्धा दिवस दुपारी अर्धा दिवस हिंगोलीमध्ये

कारण नंतर काय झालं ज्या आपल्या पूर्वजांची जगीभूमी स्थापना केलेली आहे ती करत असताना तो काळ नंतर मदत केलेला काळ नंतर तुम्हाला जसं सुईचं वाटलं देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अगदी तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं तुम्ही तुमच्या सोयीनं कुठं पायी ठेवायचं कुठं काय करायचं दर्शन बारी असती मला माहित आहे दर्शक इथं बारी कशी असती पंढरपूरची आपल्याला माहिती आता आम्ही तिथलं दर्शन बारीचं काम हातामध्ये घेतलेलं आहे कशा पद्धतीनं तुम्हाला विचारलं जाईल आता येताना तुम्ही असं कव्हर केलेलं आहे आणि म्हणजे ऊन लागू नये पाय बाजू नये भाविकांचे त्याकरता वेगळं काही आपल्याला करता येईल का दे दे एक परमनंट असेल आता काही काहीतरी तो किंवा कपडा लावलेला आहे ते तसं नाही परमनंट चांगल्या पद्धतीनं तसं त्या सगळ्यांचा विचार आणि सगळ्यांची आई पीठ व्यवस्थितपणे त्या ठिकाणी करून त्या पद्धतीनं आपण सगळ्यांची मानसिकता असेल पिण्याचं पाणी वगैरे सगळ्याच गोष्टी सगळ्याचं वगैरे करत नाही उद्याच्याला लाईट गेली तर तिथं जनरेशन सेट असला पाहिजे त्याही सगळ्या गोष्टी कारखाना मी सगळ चाल करून देई पण नंतर तुमचं मला तुमच्या अशा <गणागाती> गोष्टीमध्ये <गणागाती> मध्ये दर्शकांच्या एकदा <गणागाती> <गणागाती> करू देतात पण नंतर ती स्वच्छता एकदा कापी काढा इथल्या जे नाही आमचे दर्शनाला लोक येत असतात तेव्हा त्यावेळेस वेगवेगळ्या दुकानमध्ये कोण नारळ विकत असतं कोण काय विकत असतं त्यांचाही आपलं नुकसान करायचं रे

साखर विचार करून मी आपल्याला त्याच्यात मदत येईल